हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यलक्ष्मी Vidhvati Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला की मुलांना शाळेला सुट्ट्या लागतात, मग त्यांना मधल्या वेळेत खायला काहीतरी खमंग व चटपटीत हवं असतं. तर आज आपण एकदा बनवून ठेवलं तर सहज 8 दिवस पुरणारा पदार्थ म्हणजे शेजवान पुरी बनवीत आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालविता व्हिडिओला सुरुवात करूया. शेजवान पुरी बनवण्यासाठी आपणाला अगोदर 2 वाटी मैदा घ्यायचा आहे. मग याला चांगल्या रीतीने चाळणीमधून चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये काही घाण किंवा मग डस्ट वगैरे असेल तर ती निघून जाईल. अशा पद्धतीने चाळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाचा पण वापर करू शकता. जर तुम्ही गव्हाचं पीठ घेत असाल तर ते पण चाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 4 चम्मच गरम केलेलं तुपाचं मोहन टाकायचं आहे. इथे तुपाऐवजी तुम्ही बटर किंवा मग तेलाचा पण वापर करू शकता. याला चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. हे पीठ हातात दाबून घेतल्यानंतर याचा लाडूसारखा गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे पुरी खातेवेळेस एकदम खुसखुशीत लागते. इथे मी लसण अद्रकाची पेस्ट बनवून घेत आहे. तर त्यासाठी 10 ते 12 मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि 2 इंच आलं घेतलेलं आहे आणि याला मी जाडसरच वाटून घेणार आहे. यामुळे पुरीला छान फ्लेवर येतो आणि ती खायला पण खूप टेस्टी लागते. लसण अद्रकाची खूप बारीक पेस्ट नाही करायची, तर याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे. आपण शेजवान पुरी बनवत आहोत म्हणून मी इथे लसण आणि अद्रकाचा जास्त वापर करत आहे. हे या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आता यामध्ये पाव वाटी शेजवान चटणी टाकायची आहे, म्हणजे ही 5 चम्मच इतकी भरलेली आहे. तर तुम्हाला पुरी जर खूप तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून 2 चम्मच चटणी ॲड करू शकता. इथे तुम्ही शेजवान चटणीऐवजी टोमॅटो केचप आणि लाल तिखटाचा पण वापर करू शकता. याला चांगल्या रीतीने मिक्स करायचं आहे. सुरुवातीला इथे पाण्याचा वापर न करताच याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आपण यात पातळ चटणी टाकलेली आहे म्हणून ती चांगल्या पद्धतीने मिक्स होण्यासाठी या पिठाला घासून मिक्स करायचं आहे. मग त्यानंतर थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी एकदाच न टाकता हिशोबाने थोडं थोडं पाणी टाकून या पिठाचा एकदम घट्ट उंडा मळून घ्यायचा आहे. म्हणजे पुरी आपण ज्या वेळेला बनवू आणि ती तळल्यानंतर पण एकदम खुसखुशीत लागेल आणि मग ती जास्त दिवस पण तशीच खुसखुशीत राहील. या पिठामध्ये मी बाकीच्या कोणत्याच मसाल्याचा वापर केलेला नाही, कारण शेजवान चटणीमध्ये बरेचसे मसाले टाकलेले असतात, म्हणून मी इथे जिरे किंवा मग कांद्याचा पण वापर केलेला नाही. शक्य तितक्या कमी पाण्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. मी इथे एक फुलपात्र इतकं पाणी घेतलेलं होतं, तर त्यामधलं पण थोडंसं पाणी उरलेलं आहे. याला 5 मिनिट झाकून ठेवून द्यायचं आहे. आता इथे 5 मिनिट झालेले आहेत. तर हे आपलं पीठ चांगल्या पद्धतीने मऊ झालेलं आहे आणि यातील सर्व मसाले यामध्ये चांगल्या रीतीने मिक्स पण झालेले आहेत. तर याचे लिंबाच्या आकारा इतके छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत किंवा मग तुम्ही याचा लांब असा रोल बनवून त्याचे पेढ्यासारखे पण गोळे बनवून घेऊ शकता. हे गोळे खूप जाड नाही बनवायचे, कारण आपण पुरी नैवेद्याच्या आकारा इतकीच बनवणार आहोत आणि ती पण खूप पातळ बनवणार आहोत, म्हणून याचे पेढ्यासारखे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि याला छान असा गोल आकार द्यायचा आहे. आता यातली एक मी तुम्हाला पुरी बनवून दाखवते. बाकीच्या या उंड्यावरती एक कॉटनचा कपडा ओला करून ठेवायचा आहे, म्हणजे हे कडक नाही होणार. पिठाच्या गोळ्याला थोडंसं मैद्याचं कोरडं पीठ लावायचं आहे आणि मग याची एकदम पातळ पुरी लाटायची आहे. इथे पीठ खूप जास्त नाही लावायचं, फक्त आपली पुरी खाली चिटकू नये इतकंच लावायचं आहे आणि यावरती थोडंसं बटर लावायचं आहे. आता इथे बटरऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता किंवा मग तेलाचा पण वापर करू शकता. आता यावरती परत थोडंसं मैद्याचं कोरडं पीठ टाकायचं आहे, म्हणजे आपली पुरी एकदम खुसखुशीत लागेल. या पुऱ्या मी गोल न बनवता समोशाच्या आकाराच्या बनवत आहे, म्हणून इथे आपणाला याला थोडंसं बटर आणि कोरडं पीठ लावायचं आहे, म्हणजे पुरीचे 3 ते 4 खारीसारखे एकदम पातळ आणि क्रिस्पी असे लेअर निघतील, म्हणून ही अशा पद्धतीने बनवत आहे. आता हिला परत थोडंसं पीठ लावून एकदम हलकंसं लाटून घ्यायचं आहे. हिला खूप जोर देऊन नाही लाटायचं, याला छान ट्रँगल आकार येईल आणि ही किंचित थोडीशी पातळ होईल इतपतच याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, हे अशा पद्धतीने सर्व पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. इकडे मी गॅसवरती अगोदरच तेल गरम करून घेतलेलं आहे. तर यामध्ये एक वेळेस 4 ते 5 पुऱ्या टाकून द्यायच्या आणि इथे गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे आणि या पुऱ्या मंद गॅसवरतीच तळून घ्यायच्या आहे. इथे एक वेळेसही गॅसची फ्लेम हाय करायची नाही, एकदम लहान गॅसवरती या पुऱ्या छान सोनेरी रंगाच्या होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण अशी खस्ता पुरी बनवतो त्यावेळेला ती तळते वेळेस तिला खूप वेळेस पलटवून नाही घ्यायचं, नाहीतर मग आपली पुरी खूप ऑइली होती. तिला शक्यतो 1 किंवा 2 वेळेसच पलटवून घ्यायची. मंद गॅसवरती पुरीला चांगला सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहे, म्हणजे पुरी आतून पण छान फ्राय होईल आणि तिचे भरपूर लेयर्स पण पडतील. तळते वेळेस हिचा खूप सुंदर सुवास येतो आणि ही गार झाल्यानंतर खाते वेळेस एकदम खारीसारखीच लागती. तर हे पहा, आपल्या सर्व पुऱ्या आता इथे तळून तयार आहेत. दिसायलाच ही इतकी सुंदर दिसत आहे. समोशापेक्षा पण एकदम क्रिस्पी आणि खूपच खुसखुशीत अशी ही शेजवान पुरी. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आता ही पुरी अशीच जरी खाल्ली तरी पण खूप सुंदर लागती, पण हिला आपण थोडंसं चटपटीत बनवू. त्यासाठी इथे दही घ्यायचं आहे, ते पण साखर आणि मीठ टाकून चांगल्या पद्धतीने फेटलेलं आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं थंडगार दही यावरती टाकायचं आहे आणि मग यावरती थोडीशी शेजवान चटणी टाकायची आहे. या ठिकाणी तुम्ही साधा टोमॅटो केचप पण टाकू शकता आणि वरतून थोडंसं तिखट पण टाकू शकता. मग यावरती बारीक शेव टाकायचा आहे. पुरी चटपटीत लागण्यासाठी थोडासा चाट मसाला टाकायचा आहे. बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे आणि बारीक कट केलेला लाल टोमॅटो पण टाकायचा आहे. इथे तुम्ही चिंच आणि गुळाची खट्टी मिठी चटणी पण टाकू शकता आणि पुदिना आणि हिरवी मिरचीची पण चटणी टाकू शकता. आता शेवटी वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि सर्वात शेवटी थोडासा शेजवान सॉस टाकायचा आहे. तर आता ही आपली खमंग आणि खुसखुशीत शेजवान पुरी तयार आहे. तुम्ही पण एक वेळेस नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.